राजकारणात आरोप प्रत्यारोपांची धग चांगलीच वाढली आहे आणि आता आमदार अमोल खतार यांनी केलेल्या स्फोटक दाव्याने संगमनेरच्या राजकारणात मोठा भूचाल आला आहे आमदार खतार म्हणतात मला राजकारणातून संपवण्यासाठी माझी लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या परिवाराकडून कटकारस्थान रचले जात आहे ते पुढे म्हणाले मी साधी सुपारी किंवा बडिशोभ देखील खात नाही मग मी युवकांना व्यसनाधीन करणार हा आरोप तर हास्यास्पद आहे ड्रग्ज प्रकरणावर बोलताना त्यांनी थेट डावा केला अटक झालेल्या आरोपीचे धागेदोरे माजी लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचतात हे सर्व चाळीस वर्ष शांतपणे चालत होतं कारण पोलीस प्रशासनावर त्यांचा मोठा दबाव होता पण आता मी आमदार असून पोलिसांना खोलवर तपास करण्याचे निर्देश दिले आहेत या दरम्यान खतार अजून काय बोलले ते पाहूयात आज फक्त पत्रकार परिषदेचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी माझ्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसताना माझी बदनामी करण्याचा जो गेल्या काही दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता माझी बदनामी करता करता ते हे विसरू राहिले का संगमनेरची सुद्धा ते बदनामी करू राहिले पराभवामुळे खरंच ते एवढे व्यतीत होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नव्हतं चार दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती एमबी ड्रग संदर्भातली एमबी पावडर तर आता निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी गेल्या काही दिवसापासून बरोबर प्लॅनिंग नुसार त्यांचं काही मोमेंट आता मला मी बी लक्ष ठेवून होतो शेवटी मी आता आमदार झालोय माझे सोर्सेस चांगले आहेत काही तुमच्या मधले आहेत काही बाहेरचे आहेत तर या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या आहेत पराभवामुळं व्यतीत झाल्यानंतर आज तरुण आपल्या बरोबर येत नाही मतदार आपल्या बरोबर राहत नाही त्यामुळं अमोल खताळला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा भाग गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवत आहे तशा चर्चा माझ्या कानावर आल्या चार दिवसापूर्वी झाल्यावर उतवले लगेच प्रतिक्रिया दिल्या संगमनेरच्या तरुणाला व्यसनाधीन केलं जात आहे अहो पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही बडीशोक खात नाही याला त्याचं महत्व कळतं तर हा कशाला कोणाला व्यसनाधीन करेल पण आज मी आपल्याला जबाबदारी सांगतो का जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झालेत यांचे दागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोचत आहे या लोकांना इतक्या वर्षापासून पाकळ कोण देत आहे आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता आहे आणि मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री मोदय यांना विनंती करणारे या प्रकरणामध्ये नार्कोटिक डिपार्टमेंट असेल अजून जे काही डिपार्टमेंट असेल या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची पातळीवर एक समिती स्थापन या संगमरमध्ये जे ड्रग माफिया किंवा या लोकांना कोणाचा राजाश्रय मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षडयंत्र करणं हा भाग करणं हे मी बघतोय ठीक आहे पराभव झाला हार जीत निवडणुकीमध्ये चालू असती मोठ्या मान्यने स्वीकारायची असती झालेल्या चुकातून सुदृढ जायचं असतं विकास काम करताना जर आम्ही चुकत असेल तर आम्हाला त्याचा जाब विचारला पाहिजे परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला व्यसनाधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं ड्रग्जचं प्रमाण वाढलं हे जे आरोप करताय तर ज्यावेळेस ही कारवाई झाली मी निश्चित सांगल गेले चाळीस वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्या नाही कारवाई दिसल्या नाही परंतु ज्या वेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः अवैध धंद्याचा उच्चनाचा निर्णय घेतला हे धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी वेड़ बैठका घेऊन सूचना दिल्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालत आहे गोळ्यांचा व्यवसाय चालतो याला विरोध केला होता त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये एकशे तीन अंमली पदार्थ सापडला आहे पण मी जबाबदारीने सांगतो त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली एक गाडी अजून संगमनेरमध्ये चालले आणि हे ज्यांनी आणले त्यांना निश्चित राजा श्रेय कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे का पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे जा आहेत जे आज माझ्यावर आरोप करताय यांचे मोबाईलचे पी यांच्या पीएन मोबाईलचे सीडीआर सुद्धा तपासले पाहिजे यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई या आरोपींवर कारवाई होऊ हु, नये यासाठी कोणी कोणी दबाव आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये शहानिशा झाली पाहिजे जो आरोपी आहे त्या आरोपीचे हे फोटो आहेत हा कोणाचा कार्य करताय याला राजेशराय कोण देत आहे हा कोणत्या नगरसेवकाच्या घरातला आहे हा आत्ता कोणत्या उमेदवाराच्या घरातला आहे बर एक फोटो आला एक फोटो आला दुसरा फोटो तुम्ही आनंदाने केक बनवताय आरोप करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळे फोटोच्या माध्यमातून मी दाखवतो प्रकरणामध्ये जे आरोपी अटकेत आहे त्यातील हा एक आरोपी आहे माझ्या माहितीनुसार ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माझी लोकप्रतिनिधी केलाय असं मला काही चर्चेत काळा नाही तुम्ही कोणत्या तोंडाने माझ्यावर आरोप करताय पराभवामुळं तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का अशा पद्धतीने जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण होणार नाही पण आज मी तुम्हाला जाहीर सांगतो यापुढे संगमनेर तालुक्यामध्ये कोणाकोणाच्या आशीर्वादाने अवैध धंदे एमडी ड्रग्स व्यसनाधीन करण्याचा प्रकार माझ्याकडे अजून गोपीने आहे का संगमनेरातील काही महिला भगिनींना मुलींना सुद्धा मार्गाला लावण्याचा प्रकार सुद्धा काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि त्यांचे सुद्धा संबंध कोणाचे आहेत हे सुद्धा येणाऱ्या का पुढील कालावधीमध्ये तपासण्याची मागणी मी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे त्यामुळं माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ राहिली काही षड्यंत्राचा भाग असू शकतो तुम्ही तर देताय आता मला काळजी घ्यावा लागेल इथून पुढं माझ्या ऑफिस मध्ये एखादा चुकून बॉक्स कुरिअरच्या माध्यमातून पार्सलच्या माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही माझ्या माझ्या मी फ्रेश व्हायला गेलो होतो तर रेखी संशयित दोन जणांना माझ्या गाडीने धरलंय आत्ताच दोन पंधरा मिनिटापूर्वी म्हणून मला आपल्या पत्रकार परिषदेला यायला वेळ लागला त्या दोन जणांच्या मोबाईल मध्ये जेव्हा तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली मी शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे मी जर माझ्यावर ज्याला फोटो आहे मी त्याला उघड उघड गोड़ फोटो काढून देतो मग माझ्या घराची रिकी करण्याचा प्रकार काय सुरू आहे माझ्याकडे जी माहिती मिळाली दोन गाड्यांमधून ट्रक होतं एकच गाडी कारवाई झाली एक पळून गेली मग त्या गाडीचे बी कोण होते हा तपास झाला पाहिजे ते शोधल्या गेले पाहिजे आणि ते शोधण्यासाठी उद्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब इथे येतात मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे का साहेब हे खूप मोठं रॅकेट आहे हे रॅकेट आपल्याला करायचं करायचंय हे जे तरुण व्यसनादींकडे घेऊन जाणारे लोक आहेत हे जे आका आहेत हे जे त्यांना पाठबळ देताय यांचा सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बंदोबस्त करावा लागेल त्या घरापर्यंत येण्याचा जर प्रयत्न आता होत असेल तर निश्चित हे कुठं तरी पराभवामुळे व्यतीत झाले काही लोक किती खालच्या स्तरला खालच्या पातळीवर चाललेत याचं सुद्धा आता संगम जनतेने लक्ष दिलं पाहिजे आणि संगमदरकर जनतेनेच याचा आता निर्णय घेतला पाहिजे चाळीस वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती एक वर्षापूर्वी हा मुद्दा आता मोठा राजकीय वाद उभा करतो का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे युनिक न्यूज संगमनेर